एकविरा माते की.
एक रुपया पण दिला नाही मी.
अरे इतका मोठा दादा आहे ना आमचा.
नाही नाही, ठेवा इथे. हिने 500 दिले, हिने 500 दिले रे, हजार.
मग तुझं 500 म्हणजे सगळे.
तुझे 500 दे पहिले.
माझा चष्मा 50 रुपये दे.
वरचं पोट ना पहिले.
एकविरा माते की
जय. बस आलात.
ए चल ना, निघलो पाहिजे बस.
सो आता आम्ही चाललोय. जोशना, काय बोलायचं तुला?
मी बोंबील.
खूप चांगले आहेत भाऊ आमचे, आम्हाला खर्च पण नाही एकदम.
अरे आवाज नाही.
फक्त बसायचंय गाडीत, गाडीत फक्त बसायचं आणि निघायचंय. फुल एसी आणि म्युझिक पण एन्जॉय.
200 रुपये घेतले.
पैसा ही पैसा होगा.
टाकणार नको का? काय डाळ घालते का तुम्ही?
आणि आता आपण नाश्ता कुठे करायचंय?
इथे यांचे सासरे आहेत ना तिकडे पुढे.
आम्ही सीएनजी भरायला आल्या.
म्हणजे तिने 500 दिले, हिने 500 दिले रे, हजार.
मग तुझं 500 म्हणजे सगळे.
तुझे 500 दे पहिले.
नाश्ता बिल होल 700 800 रुपये.
तू 400 नाही घेतली.
नाही खा.
कांदा भाजी पण चांगली होती ना.
माझ्या भाऊ नंबर कसं सेव्ह केला जोशनाचा?
बनवती.
बरोबर नाही.
पाण्याचा.
पाणी आणले पण त्या पाणी पण बरोबर लागत नाही. घरी भरल्या वाटतं बाटल्या.
मग बोलतो यांना बोलतो बायका सोडून जातो.
तुला माते की
जय. आई माऊलीचा.
ए डाकू. एकविरा माते की
जय. बडेगावची पालखी.
ही मी आहे गाईज.
अरे ते ना दाखवणार मी.
नाना.
बस. तर माझ्या बहिणीचा आता पहिला ब्लॉग आहे, तर तिला खूप सपोर्ट करा आणि शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.
अजून
आणि ती मेकअप आर्टिस्ट आहे, मेकअप खूप चांगली बनवते.
अजून
तिला जरा ऑर्डर बिडर द्या, कारण की आमच्या इकडे जरा प्रोफेशनल मेकअपर तीच एकटी आहे मला तरी वाटतंय सध्याच्या ह्याच्यात.
अरे यार,
खूप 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 म्हणजे खूप ऑर्डर तिला बिझीच असते तसं, पण ठीक आहे, चला बघू जेवढं होईल तेवढं सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. करा कष्ट महाराष्ट्र.
आम्ही का असू चालतं. ए ब्लॉग ब्लॉग ए ब्लॉग ब्लॉग ए नाही.
हाय गाईज, आम्ही बघू शकता आम्हाला ब्लॉगर भेटल्यात. ह्यो नवीन ब्लॉगर आहे आमचा.
बाय बाय.
फायनली आता आम्ही पोहोचलो. ओम साईराम, ओम साईराम. एकदम परत परत.
तो राहते मुन्ना जून में तो सो राहते, शेर अकेला ही आता है. #मिस्टर बादशाह. एक रुपया पण दिला नाही मी.
अरे इतका मोठा दादा आहे ना आमचा.
नाही नाही, ठेवा इथे दिला. एक रुपया न्यावं का हिला? नाश्त्याचं.
वडापाव खाल्ले चार चार वडापाव बोंबील.
भजी नाही काय करणार, मेंदू वाडा पाहिजे होता खाल्ला.
मी ब्लॉग मध्ये बोलत नाही, प्रमोशन आहे माझा. पहिले पीए कडे जा माझ्या, तिकडे एंट्री करा आणि मग या. Tata, bye bye.
Ekvira माते की.
अरे
बस आता व्हिडिओ करले. 2 वर्ष 3 वर्ष अगोदर बोललेला जोडाने येशील, पण अजून काय जोडा जमला नाही.
देवीला सांगतो मंगळवारी गेल्यावरती.
तुम्ही बोला.
देवीला सांगतो.
झाला पाहिजे तिकडे, जिकडे जमीन तिकडे झाला पाहिजे बोला.
काका या दोघी पण हा का?
हिने 500 रुपये नाही दिले, आमचं ठरलेलं 500 500 काढायचं, हिने 500 रुपये दिलंच नाही.
हा का? बर बर.
मग तुम्ही बोला तिला दे बोलू.
देतील देतील.
नाही देणार ह्यो.
भाऊ तुम्हाला बहिणीची गरज आहे का नाही?
भाऊ नाही.
पहिलं तुम्ही देवीला डोकं आपटा.
पण हिला भावाची गरज आहे का नाही?
नाही ना, असं
मग नाही म्हणून पैसे देत नाही.
काका करू होती ती या.
काय करू होतं तुम्ही करू काय का? द्या टाकून दुसरी का होता जरी सुरू.
चांगले आहे ना मग तो.
थांबा हो.
नाही.
हो ना.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट.
पण कर.
कापली कापली, एक मिनिट.
ते ओमकार भाऊ, आबी भाऊ आणि दादा.
मयूर, नानीला फोन करता. बरं, फोनची पार्टी कोण देणार?
अरे पैसे नको आता, पैसे देऊ.
अड्डी कुठं अड्डी?
घरी.
मनाली अड्डी कुठं?
घरी आहे घरी.
त्यांनी रेकॉर्डिंग टाकले, बोलते मी सकाळी कोंबडा खातो, दुपारी कोंबडा खातो, संध्याकाळी मी कोंबडा खातो बोलते.
अरे आम्ही खातो.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? इनके पास ना रहने को घर है, ना रोजगार है, ना पैसा है.
तुला काय बोलायचंय? तुला काय बोलायचंय? नाही नाही, ते थांब दादा, तुला काय बोलायचंय?
सावकाश जा पिल्ले या.
आम्हाला पावती पाडले जाते 11,000ची. मॅप्रो बिप्रो सगळं करून जाऊ आम्ही.
सावकाश जा.
पप्पी दे त्याला.
यानी येताना 60चा चष्मा 50ला घेतले.
बघूया बघूया.
योग्य यांनी घेतले फुकाट.
आता चष्मा इसरा, चष्मा इसरा आता, आता चष्मा इसरा.
गाडी लिंबू नारळ दोन्ही आहे.
चष्मा विसरा आता, तुम्हाला गरजच.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
कोण? मग माझा चष्मा 50 रुपये दे.
माझा ओरिजिनल आहे.
दाखव कसा तुझा.
माझा ओरिजिनल आहे.
चल भेटू घरी आता. Happy journey, bye bye. आलू जा घरी, घरी चाललंय का मा?
हॉटेलमध्ये थांबल्या ना तिथं जरा आमच्याच काही हो.
हे बघा रिओ वगैरे, आम्ही आता मस्त झालंय आमचं सगळं. हा आता आम्ही घेतलेला रूम. यो गे चोर धंदा सोरा आहे, चोर धंदा सोर. अरे यार, पब्लिक वाढली आता. दुसरा घेतले आम्ही.
कसं आहे ना.
मला कपडे धुवून पाहिजे असतील तर इकडं DM करा. तू घेतला ना आता इथे.
या पाच बसून.
120 रुपये किलो आहेत पेरू.
अरे घ्या हो, घ्या, थांबा यार, खोलले.
यात टाका मावशी, मीठ पण टाका. हा टाका मीठ पण, जास्त टाका मीठ.
काय पाहिजे तुम्हाला ताई? काय पाहिजे? घ्या.
अरे तुला बघली ना जोशना, तो धंदा होल तो बी होणार नाही. हे बाई, या काय मावशी?
खाऊन बघ कसं लागतं.
हे काय आहे?
बेलाचं फल आहे ना का रामफल?
बेलाचा. ए थांब ना, खाऊ नको ना, येणं करते.
कमी भावना मावशी.
पेरू.
मम्मी बोलतो ना तो बारीक
काय मागवलं जोशना आपण?
आहे, मी बी आहे आहे.
राईस.
आता माझ्या भावात, माझ्या भावाचं उलट
जोशना, काय बोलशील तू?
काही नाही, मी 200 रुपये दवा बी दिलत.
कवा तवा तवांचा हिसाब नको ठेवू इथं.
माझा मी देते ते.
पैसा तो पैसा असत काही. तवा सगळं या होतं का? कागदा होती का नोट?
मॉजिटो पिल्ला ना.
काही.